नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची जी आपली रेसिपी असणार आहे ती खूपच हेल्दी असणार आहे, कारण की ही रेसिपी आपण आवळ्यापासून करणार आहोत. थंडी आहे म्हटल्याच्या नंतर आवळा आपण खातोच, कारण की आवळा आपल्या केसांची चमक वाढवतो, केस काळेभोर करतो, केस दाट करतो, वजन कमी करतं, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याची पण चमक वाढवतं. ज्यांना डायबिटीज आहेत ते पण आवळ्याचा ज्यूस पितात. आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा आवळा खूपच फायदेशीर आहे. आवळ्याचे भरपूर सारे आपले हे गुणधर्म आहेत आणि थंडीमध्ये तर आवळा खाल्लाच जातो. आवळ्याच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, पण आपल्याला जास्त रेसिपी माहिती नाहीत. पण तुम्हाला माहिती आहे का की आवळ्याची आपण आमटीसुद्धा म्हणजे वरणसुद्धा करत असतो. एकदम सोपी पद्धत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण आणखीन एकच जी आपण वरण करणार आहोत त्यामध्ये आणखीन आपण काय काय वेगळं करू शकतो, की एकच जी आमटी आहे ती वेगळ्या चवीची कशी होणार, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
आवळ्याची डाळ बनवण्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. ही तुरीची डाळ आहे. याऐवजी तुम्ही तुमची जी कोणती डाळ तुम्ही बनवणार आहात ती घेऊ शकता किंवा दोन डाळी आपण जसं मिक्स करून घेतो तसंसुद्धा घेऊ शकता. एका भांड्यामध्ये ही डाळ मी काढून घेत आहे. डाळ मी अगोदर स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत आणि डाळ आपण चोळून धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने मी डाळ स्वच्छ असं धुवून घेतलेली आहे. आता एक कुकर घेऊया आणि त्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदाच आवळ्याची आमटी करणार असाल तर तुम्ही यामध्ये 2 आवळे घाला, त्याची टेस्ट पहा आणि त्यानंतर आवळ्याची आमटी बनवा, तशी टेस्ट खूप छान येते. तर मी ते 4 आवळे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घालत आहे. त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा आपण बारीक कापून घातलेला आहे. यामध्ये आपण पाणी घालूया. 2 ग्लास मी पाणी घालत आहे. आता एकदा आपण हातानेच हे सर्व मिक्स करून घेऊया. कुकरला आपण झाकण लावूया. मिडियम गॅसवरती कुकरला मी 2 शिट्ट्या होऊ देणार आहे. आता तुम्हाला तुमच्या कुकरचा अंदाजा असेल की किती शिट्ट्यामध्ये तुमची ही जी डाळ आहे ती शिजली जाते, त्यानुसार घ्या. कुकर 2 शिट्ट्या झाल्याच्यानंतर कुकरची वाफ आहे ती निघून जाऊ द्या आणि त्यानंतर आपण हा कुकर ओपन करायचा आहे. तर एकदा आपण पाहूया की आपली ही डाळ शिजली की नाही. डाळ छान अशी आपली शिजलेली आहे आणि त्याच्यातील जे आवळे आहेत ते आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहेत. तर आपण जेव्हा आवळे असे खातो तेव्हा आपण जेव्हा त्याला कापतो तर त्याला लहान लहान आपल्याला त्याला कापावं लागतं. पण आपण जेव्हा हे असे शिजवतो ना तेव्हा पहा अगदी आपण हलका हात लावला तरी याचे असे तुकडे होतात. तर सर्वात अगोदर आपण हे जी बी आहे ना आवळ्यामधली ती बी काढायची आहे. मी हे जी बी आहे ना हे सुकून मग त्यातलं जे आतलं आहे ना ते खात असते, खूप छान लागतं. तुम्ही हे खाता की फेकता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने सर्व आवळ्याच्या आतमधील जे बिया आहेत ते आपण काढलेले आहेत. हे तुम्ही मॅश करून सुद्धा डाळीमध्ये टाकू शकता, पण मी असंच टाकणार आहे. आणि डाळ जी आहे आपण जर अशी अशी घोटून घेऊया.
डाळसुद्धा आपण छान असं घोटून घेतलेले आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक टोप मी गरम करायला ठेवलेला आहे. टोप गरम झाला की त्यामध्ये 2 चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमच मोहरी फोडणीला घालायचे आहे. जिरे अर्धा चमच घातलेले आहेत. कढीपत्ता घालायचा आहे. त्याचबरोबर मी यामध्ये 2 लाल मिरच्यासुद्धा अशा मध्ये तोडून घालणार आहे. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालेल. छान असं परतलेलं आहे. आपण गॅस स्लो ठेवायचा आहे. त्यानंतर हळद घालायची अर्धा चमचा, ते सुद्धा परतून घेऊया. आणि थोडंसं आपण हिंगसुद्धा घालणार आहोत. 2 चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता आपण जी डाळ शिजवली होती ती 1 चमचा टाकायची आणि लगेच झाकण लावायचं, जेणेकरून आपण जी फोडणी दिलेली आहे ती आतमध्येच राहील, नाहीतर सर्व kitchen चा जो आपला टाईल्स आहे त्याच्यावरती फोडणी जाते आणि सर्व तेल राहतं. तर अशा पद्धतीने ही ट्रिक वापरली ना तर फोडणीचा सुगंधसुद्धा आतमध्ये राहील, तेलसुद्धा आतमध्ये राहील आणि फोडणीला खूप छान अशी टेस्ट येईल. तुम्ही जर कधी असं केलं नसेल तर नक्की ट्राय करा. आणि सर्व डाळ त्यामध्ये घातलेली आहे आणि पाणीसुद्धा घालायचं आहे. किती तुम्हाला डाळ पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता यामध्ये आपण आवळा घालणार आहोत. तर मी मॅश नाही करत, मी असंच टाकते, खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हाही आपण मिक्स करणार आहोत. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. आता याला एक उकळी आपण येऊ द्या. एक उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा मी धुवून कापून घेतलेली आहे, ती घालत आहे. पुन्हा आपण हे मिक्स करूया आणि याला छान असं आपण कडू देऊया, छान उकळी येऊ देऊया. तर स्लो गॅसवरती मी 4 ते 5 मिनटं ठेवलं होतं. तर पहा छान असे ही आपली आवळ्याची आमटी तयार आहे. पाहिलं ना किती सोपं आहे.
आता हीच आपली जी आवळ्याची आमटी आहे ती आपण वेगळ्या पद्धतीने कसं करू शकतो. आपण कुकरमध्ये जे काही साहित्य घातलं त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता आणि त्याला जर असा तिखटपणासुद्धा आणू शकता. त्याचबरोबर आपण फोडणीमध्ये कांदा घालू शकतो, टमाटर घालू शकतो. मी तर कुकरमध्ये सर्व शिजवताना घातलं होतं, पण काही वेळेस मी काय करते, फोडणीमध्ये कांद्याची वगैरे फोडणी देते, मस्त लालसर करते. त्याचबरोबर त्यामध्ये घरगुती जो लाल मसाला आहे तोसुद्धा घालते, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर तुम्हीसुद्धा वेगवेगळं करू शकता, खूप छान टेस्ट येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.